Hello friends, welcome to my channel. So चला, सुंदर दिवसाची सुंदर सकाळ, सगळ्यांना शुभ सकाळ. तर सकाळ सकाळी अशी भरपूर माकडे आले होते. अगदी एक आता कालपासून खूपच माकडे यायला चालू झालेले आहेत. पावसाळ्यामध्ये कुठं गायब झाली होती काय माहीत, पण बघू शकता आता ही किती मोठी मोठी आहेत आणि झाडावरून इकडे तिकडे उड्याच मारत होते. तर गुलाबाला पण बघू शकता किती छान फुले वगैरे आलेले आहेत मस्त असं. तर चला, इकडे माकडांचा खेळ बघितल्यानंतर मी चाललेले आहे आता मैत्रिणीच्या घरी करंजा करण्यासाठी. आदूला स्कूलवरून सोडून आल्यानंतर तिकडे चालले होते. तर चला, छान असं जाऊन करंजा करून येऊ आपण. त्यानंतर स्वरा आल्यानंतर स्कूलवरून 4 वाजता, इकडे 5 वाजता मी आणि स्वरा बाहेर पडलेलो आहोत. आदूला ठेवलेले आहे मैत्रिणीच्या घरी आणि दोघी आता दिवाळीचा बाजार करण्यासाठी चाललेलो आहोत. तर चला, इकडे आता स्वराचं मोबाईल सगळा हँडल करत आहे. तर इकडे घेतलेले बाजारसाठी पिशवी, आणखीन पर्स.
सो हाय फ्रेंड्स, तर मी चाललेले आहे म्हणजे <clears throat> ते शंकरपाळी त्याचं पीठ ते आणायला. सो चलो आता जाऊया, तोपर्यंत मम्मा येते. सो व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. Bye bye. So friends, आई गं, आता मम्मा घेऊन येणार आहे ओला. तो चलो कंटिन्यू रहा व्लॉगमध्ये.
तर आदूला ठेवलेले आहे मैत्रिणीच्या घरी, कारण खूप असं आता 5 वाजता चाललो होतो. ट्रॅफिक पण खूप असणार रोडला. 5 ते 6च्या वेळेला भरपूर ट्रॅफिक असतं. तर चला, इकडे आता स्वराकडे कॅमेरा, त्यामुळे छान असा व्हिडिओ घेतलेला आहे तिने. तर चला, इकडे मी लिस्ट काढूनच ठेवली होती काही काही पदार्थांचे, म्हणजे कोणत्या कोणत्या वस्तू आणायच्या. तर चला, इकडे तिकडे पण गेले तर तिकडे पण फुल गर्दीच होती. तर चला, इकडे जवळच गेले होते. डीमार्टला ह्याला काय गेले नाही, कारण बाकीचं बरेच साहित्य घरी शिल्लक होतं. फक्त ह्याला मी जाऊन फराळाचं साहित्य घेऊन येणार होते. तर लिस्ट काढून ठेवल्यामुळे काम सगळं इझी होतं. करंजीचं, डाळी वगैरे असं सगळं आणायचं होतं. तर चला, इकडे पण हे आता मार्टला सुपर बाजार आहे आमच्या इथे, तर तिथेच गेलेले आहे. तर तिथे पण खूपच गर्दी व्हायला चालू झाली होती. पण डी मार्टपेक्षा तरी बरे. डी मार्टमध्ये खूपच दिवाळीच्या वेळेला गर्दी असते. एकतर आपण पटपट वस्तू घेतो, पण बिलिंगच्या वेळेला इतकं तिथं थांबावं लागतं ना, आणि मुलं पण खूप कंटाळतात. त्यापेक्षा मी ह्या वेळेला गेलेले आहे घराशेजारीच. तर चलो, छान असं इकडे सुपर मार्केटला आलेले आहे. तर इकडे पण भरपूर ऑफर होत्या, म्हणजे त्यांनी छान अशा ठेवल्या होत्या. प्रत्येक सुपर मार्केटमध्ये आता डीमार्टसारखंच ऑफर वगैरे ठेवतात. तर चला, इकडे चालू झालेलं माझं लिस्टप्रमाणे साहित्य घ्यायला. तर घेतलेलं आहे इकडे सुहाना चकली मसाला, चिवडा मसाला वगैरे. परत असं किती प्रमाणात सगळं तिथं छान मिळतं. पाव किलोपासून 1 किलो, 2 किलो अशी पॅकिंग मिळतात. त्यामुळे आपल्याला ते अंदाजे छान येतो की आपल्याला किती किलो मैदा घ्यायचा आहे, डाळ केवढी घ्यायची आहे. तर चला, इकडे चाललेलं आहे पटपटपट आता घ्यायला. तर चला, इकडे पण थोडीफार लोक आता येतच होती दिवाळीसाठी. तर आम्ही आता मी बाहेर पडून आणि बाजार घेण्यात बाकीचं थोडं बघत बसलो, त्यामुळे थोडा अंधार पडलेला आहे. तर चला, इकडे किराणा स्टोअरमध्ये स्वरा गेलेले अंडी घ्यायला. तर चला, आता हा झालेला आता दिवाळीचा बाजार.
त्यानंतर इकडे स्वराने अंडी घेतलेले आहेत आमच्यासाठी आणि माझ्या मैत्रिणीसाठी असं. तर चला, डायरेक्ट नेक्स्ट डेचा शूट आहे. इकडे आता करायला स्टार्ट केलेला आहे दिवाळीचा फराळ. तर फराळामध्ये दरवर्षी पहिल्यांदा मी करंज्या करते, ते सगळ्यात अवघड काम आहे. तर इकडे सकाळी उठले, आवरलं स्वरा गेल्यानंतर. त्यानंतर इकडे आता आदूचं आवरलं, माझं आवरलं. तर इकडे आता मी पहिल्यांदा मैदा म्हणजे करंजीचं पीठ मळायला घेतलेलं आहे. ते छान असं आधी मळून ठेवलं तर भिजतं व्यवस्थित. तर इकडे आदूचं पण आवरलेलं आहे. तिला आता पीठ मळल्यानंतर स्कूलमध्ये सोडून येणार, आणखीन मग करंज्या काय करायला घ्यायच्या. तर छान असं मैदा रवा घेतला, आणखीन कडकडीत असं तेलाचं मोहन टाकून पीठ आता इकडे मी मळून ठेवते. मळून व्यवस्थित ठेवलं एक अर्धा एक तास म्हणजे किंवा अर्धा तास जरी ठेवलं 15-20 मिनटं तरी ते छान भिजतं. तर चला, हिला सोडून वगैरे येईपर्यंत थोडाच वेळ होतो. तर आता हे व्यवस्थित असं मिक्स कर.
चला, आज बनवणार आहे दिवाळीचा पहिला पदार्थ करंजा. तर आदूला स्कूलमध्ये सोडून आले. आधीरा जायच्या आधी पीठ मळून ठेवलेलं आहे. तर चला, इकडे आता 1 किलो करंजीसाठी मी अर्धा किलो इकडे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. तर आता हा छान असा भाजून घेते. त्यानंतर थोड्या वेळात आता करंजा बनवायला घेणार. दिवाळीची सुरुवात झालेली आहे. पहिला पदार्थ मी नेहमीच बनवते करंजा. सगळा किचनवरती आता पसारा झालेला आहे. तिकडे सगळं आता किराणाचा स्टोअर, दिवाळीचाच बाजार ठेवलेला आहे थोडाफार. सो चला, इकडे आता कढई गरम करायला ठेवलेली आहे.
आदिराला स्कूलहून सोडून आले आणि पटकन सारण करायला घेतलं. तर इकडे आता चला, 1 किलो काल मी खोबऱ्याचा खीस तयारच आणला होता. तर ते सगळं बरंच पडतं, आपला टाईम पण थोडा वाचतो. खोबरी वगैरे खिसा, त्यानंतर त्याच्यामध्ये टाईम जातो. तर हे आता तयारच मिळतो म्हटल्यानंतर मी तेच दरवेळेला आणते. तर छान असा मीडियम गॅसवरती मी इकडे आता खोबऱ्याचा किस लालसर होईपर्यंत असा भाजून घेतलेला आहे. तर आदू गेल्यानंतर पटपट कामे होतात, काही प्रॉब्लेम येत नाही. तर सकाळी पण ती होती तर ते पिठामध्ये हात घाल हे असं मुलं करतात, शांत अजिबात बसत नाहीत. त्यामुळे चला, आता इकडे सारणाची तयारी चालू आहे माझी. तर छान असं खोबरं भाजून घेतल्यानंतर आता त्यानंतर मी इकडे रवा भाजून घेत आहे. रवा एक 3-4 मूठ घेतलेले आहेत मी अंदाजे. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा तूप टाकलेला आहे. छान असं रवा तुपामध्ये खमंग भाजून घेते, आणखी तो सारणामध्ये ॲड करतो. तर चला, आता पटपटपट इकडे चालूच आहे. पहिल्यांदा करंज्या करून घेतल्यानंतर बाकीचे पदार्थ व्यवस्थित आपल्याला म्हणजे आपण एकटे करू शकतो. करंजीला कसं थोडीफार बनवायला म्हणजे कोणतरी असेल तर फास्ट होतात आणि खूप अवघडच काम आहे करंजी करणं. तर चला, मैत्रिणी पण येणार होत्या माझ्या मदतीला, त्यामुळे आता इकडे चला सारणामध्ये मी आता थोडा काजू आणि थोडे बदाम इकडे भाजून घेत आहे आणि ते आता मिक्सरला थोडेफार त्याचा क्रश करून सारणामध्ये ॲड करणार आहे. तर चला, मिक्सरला असं शेंगदाण्याचा कूट केल्यासारखं तसंच म्हणजे मोठं मोठं वाटून घेऊन मी सारणामध्ये ॲड करणार आहे. त्यानंतर मी सारणामध्ये थोडी खसखस भाजून टाकली, त्यानंतर थोडे तीळ आणखीन एवढे सगळे पदार्थ ॲड केले. तर चला इकडे आता हे सगळं पदार्थ ॲड केल्यानंतर छान असा आता गरम गरमच आहे खोबऱ्याचा किस, तो आता हाताने थोडाफार बारीक करून घेते. असं जास्त मोठं नाही, जास्त मीडियम नाही, छान असं आपलं म्हणजे जास्त मोठं नाही, जास्त बारीक नाही, छान आपल्या इकडे सारण तयार झालेलं आहे. तर चला आदू स्कूलवरून यायच्या आधीच आमच्याकडे करंज्या बनवून झाल्या होत्या. तर आता लास्टला तिला पण बनवायची होती, तर इकडे ती लास्टला ट्राय करतायत. तर चला इकडे आता मी तळण्याचं माझं काम चालू आहे, जशा बनतील तशा भरून चिरून वगैरे तळायचं काम चालू आहे. तर करंज्या करायला थोडी लोकं असतील तर पटपट होतात, उलट असं म्हणजे गप्पा वगैरे मारत खूप फास्टमध्ये होतं काम. तर चला असं आम्ही दरवर्षीच करतो, प्रत्येकाचं म्हणजे ठरवून मैत्रिणी कोणत्या दिवशी कुणाचं करायचं, त्यामुळे त्या खूप फास्ट होतात. बाकीचे चकली वगैरे पदार्थ आपण एकट्याने जरी केलं तरी काय होतं ते, पण करंजीचंच असं हे बोलत वगैरे गप्पा मारत वगैरे केल्या की खूप फास्ट पण होतं. तर चला इकडे आता झालेले आहेत करंज्या आज. तर इकडे लास्टचं चालू होतं मस्त गप्पा वगैरे मारत. तर आजचा माझा फराळ झालेलाच आहे कंप्लीट करंजीचा. तर 1 किलोच्या करंज्या एवढ्या झाल्या, एक डबा आणि एक परात अशी भरून एवढ्या करंज्या झालेल्या आहेत. तर चला छान असा तिकडे गरमागरम सगळ्यांना करंज्या खायला दिलेल्या आहेत.
Tasty.
Yummy.
Yummy.
So चला आदिरा स्कूलवरून आली आणि छान असं ती करंजी खात आहे, तिला आवडलेली आहे, पण तिला चकल्या खूप आवडतात, त्यामुळे ती कधीपासून मला माझ्या पाठी लागले, थांब, कधीपासून माझ्या पाठी लागले, मम्मा चकली कधी बनवायची, चकली कधी बनवायची. तर उद्या मी चकल्या बनवणार आहे, आदिराच्या फेवरेट. ओके
ओके.
सो चला, गोड जास्त खात नाही, तिला गोड जास्त आवडत नाही, तिला फक्त तिखट चकली चिवडा. तर चला चकल्या आता आपण उद्या बनवायच्या. ओके.
हा काय बनवलंय?
करंजा.
तर चला स्वरा पण स्कूलवरून आलेली आहे, आणखीन तिला सांगितलं होतं स्कूलवरून आल्यानंतर मी करंज्या बनवणार. तर चला आता बघू काय म्हणते ती. कशा झाल्यात?
नादाबाद.
चला स्वराने इकडे कोल्हापुरी भाषेमध्येच इकडे रिप्लाय दिलेला आहे. सो छान असं आता इकडे करंज्या छानच बनलेल्या आहेत. तर संध्याकाळ असं छान जेवण वगैरे झाल्यानंतर मस्त आता आम्ही ह्या वेळेला सगळं होममेडच करायचं ठरवलेलं आहे. अगदी साबण पण घरीच बनवायचा, पणत्या पण विकत आणून त्यांना छान असं डेकोरेट कलरिंग करायचं. तर हे आम्ही आईस काढण्यापासून दिवाळीसाठी डेकोर पीस बनवत आहोत. तर इकडे स्वरा बनवत आहे. तर मी माझं काम आवरलं तर स्वराला पण इकडे जॉईन होणार होते. तर छान इकडे आईस काढण्यापासून मस्त असं ते डेकोरेटिव्ह पीस बनवत आहे. तो आता सध्या आता हे सगळं ते चिटकवून घेत आहे. त्यानंतर त्याला कलरिंग करून नंतर त्याला छान असं म्हणजे त्याच्यामध्ये पणत्या ठेवता येईल असं ते बनवायचं आहे. तर चला इकडे ॲक्रॅलिक्स कलर आता करत आहोत त्याच्यावरती छान असे. तर हे बघू शकता, स्वरा इकडे कलरिंग करत आहे. तर म्हटलं ह्याला काहीतरी युनिक वेगळं सगळं बनवू. दरवेळेला आपण विकत वगैरे आणतोच, पण ह्याला जास्त मी काय असं विकत घेतलेलंच नाही आहे. तर चला, साबण पण आता मी बनवणारच आहे. मस्त असा उटण्याचा साबण किंवा चंदन साबण बनवणार आहे. तोही तुमच्याबरोबर मी पुढे शेअरच करणार आहे माझ्या व्हिडिओजमध्ये. तर ह्याला ही मोती साबण मी विकत आणलेला नाही आहे, दरवर्षी आणते, पण ह्याला मी स्वतःहून हाताने बनवणार आहे. तर चला, छान असे ॲक्रेलिक कलरचे मस्त डार्क कलर घेतलेले आहेत. आणखीन आता हे स्वरानं छान असं चिटकवून ठेवलं होतं. तर मी माझं काम आवरल्यानंतर तिला इकडे जॉईन झाले. आणखीन इकडे आता कलरिंग करत आहे. माझं खूपच आवडीचं काम, मस्त असं ड्रॉइंग कलरिंग करणं. तर मस्त असे ब्राईट कलर आम्ही इकडे घेतलेले आहेत आणि स्वरा पण खूप इंटरेस्ट घेऊन करत होते. चल म्हटलं कर, तुला काय ॲक्टिव्हिटी वगैरे म्हणजे क्रिएटिव्हिटी काय करायची असतील तर कर म्हटलं. तर चला, तर स्वरा इकडे त्याला कलरिंग करत आहे आणि इकडे कार्टून लावून आदिराला आम्ही एंगेज करून ठेवली होती. ती भरपूर मध्ये मध्ये करते. तर मातीच्या पंतांना पण कलर केला आणि काय फायनल आम्ही डिझाईनचा डेकोरेटिव्ह पीस बनवला आहे, तो तुम्हाला माझ्या दिवाळी होम टूरमध्ये दिसेलच. So thank you for watching.